आपण आता लोणावळ्यातले एक प्रसिद्ध ठिकाण आहे, तर ते तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग. तर मित्रांनो, तुंगार्ली गावातून जायचं आहे आपल्याला. हा रस्ता बघू शकता किती सुंदर आहे. दोन्ही साईडला झाडं आहेत, बंगले आहेत आणि ही समोर जी दिसते गुरुकुल शाळा आहे. या शाळेत आमची मुलं शिकलेली आहेत. सुंदर असं वातावरण आहे मित्रांनो. आणि समोर जो दिसतो हा नॅशनल हायवे आहे. नॅशनल हायवे खालून जायचं आहे आम्हाला. या कुत्र्याला तीनच पाय आहे. आणि आत्ता पटेल हॉटेल आहे. तर डोंगराच्या पायथ्याशी पोचले आता आम्ही. वरती थोडा रस्ता खराब आहे मित्रांनो, अधूनमधून थोडा खराब आहे. तुंगार्ली डॅम आहे, त्या डॅमच्या खालून हा रस्ता जाते. पोचलोय आम्ही तुंगार्ली डॅमच्या पायथ्याजवळ पोचलेलो आहे मित्रांनो. टुरिस्ट लोक भरपूर फिरायला आलेले आहेत आज. बघू शकता, गाड्या लावलेल्या आहेत त्यांनी अशा इथं. वरती रस्ता बऱ्यापैकी आहे, चांगला आहे आणि जंगल आहे मित्रांनो. तर बघू शकता, गाड्या भरपूर आलेल्या आहेत. संध्याकाळची वेळ आहे, सूर्य मावळतोय. अपर्टेक हॉटेल जवळ पोचलो आता आम्ही. बघू शकता, लोक बाईकवर आलेले आहेत. तर मित्रांनो, बघू शकता, बाळूमामाच्या मंदिराकडे चालू आहे आम्ही. आणि आत्ता इथला नजारा बघू शकता, पूर्ण लोणावळा सिटी दिसते इथून. आणि अपर्टेक हॉटेल जवळ आता आम्ही इथं जवळ आले. तर चला मग. तर मित्रांनो, बघू शकता, बाळूमामाच्या मंदिरापाशी येऊन पोहोचलो. तर मित्रांनो, बघू शकता समोरचा नजारा. ही ओलवण डॅम आहे मित्रांनो, बाळूमामाच्या मंदिराच्या समोरच आहे. तर मित्रांनो, बघू शकता, बाळूमामाच्या मंदिराच्या वरती ज्येष्ठ पाण्याची टाकी आहे. त्या टाकीच्या बाजूला एक मंदिराचं काम चालू आहे, तर बघूया आपण जाऊन. मित्रांनो, बाळूमामाच्या मंदिराच्या वरती जरा आलेलो आहे आता आम्ही. आणि इथं एक मंदिराचं काम चालू आहे, पण ते देवाचं मंदिर आहे माहीत नाही अजून आम्हाला. तर बघू शकता, सनसेट पॉईंट आहे, मस्तपैकी असं जंगल आहे.
रस्ता आहे, या रस्त्याने आम्ही वरती आलो बाळूमामाला जायला आणि रस्त्यावरच हे छोटंसं डॅम लागतं, तुंगार्ली डॅम. तर मित्रांनो, बघू शकता, ही तुंगार्ली डॅम आहे आणि ह्या डॅमचंच पाणी पूर्वी झालंय. बरं आहे ना? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्रायबर करा. भेटूया असाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.